नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज एका महत्त्वाच्या विषयावर आपण माहिती घेणार आहोत की बँकेचे व्यवहार, बँकेचे नवीन नियम आणि सर्वसामान्य जनतांनी काय काळजी घ्यावी याच्याविषयी आपल्याला आज मार्गदर्शन करायचं आहे. शेवटपर्यंत ऐका, कारण खूप महत्त्वाच्या विषयावर तुम्हाला मी माहिती देणार आहे की बऱ्याच जुन्या गोष्टी आता नवीन नियमामध्ये बदललेल्या आहेत. आता पूर्वीपेक्षा काय झालं की हल्लीचं बँकिंग खूप बदललेलं आहे. आता डिजिटलायझेशन झालेलं आहे. लोकांना घर बसल्या सगळे व्यवहार करता येतात, पैसे काढता येतात, पैसे ट्रान्सफर करता येतात, नाही का, पैसे पाठवता येतात, जमा करता येतात, सगळ्या गोष्टी घर बसल्या तुम्हाला करता येतात. पण हे करण्यासाठी आपल्याला थोडंसं ज्ञान असणं आवश्यक आहे. तर आपण एक तीन खात्यांची माहिती सध्या या एपिसोडमध्ये घेऊ. की पहिलं सेविंग खातं, म्हणजे जे सर्वसामान्य ज्यांचा प्रत्येकाचं खातं बँकेमध्ये असतं. तर पूर्वी काय झालेलं आहे की 100 रुपये ठेवले तरी सेविंग खातं चालायचं. काही बँकांमध्ये 300 रुपये होतं, नंतर 500 रुपये झाले, नाही का. तर आता नॉर्मली म्हणजे ICICI, HDFC बँकेत तर पूर्वीपासून 10,000 रुपये मिनिमम बॅलन्स, म्हणजे कमीत कमी तेवढे सेविंग खात्याला ठेवले पाहिजे, नाही ठेवले तर तुम्हाला दंड पडतो. आता नॅशनलाइज बँकांनी सुद्धा त्याच्यामध्ये 2-3 प्रकार केले. व शहरातले जे लोक आहेत त्यांनी 10,000 रुपये ठेवावेत, शहरात छोट्या गावात आहेत त्यांनी 5,000 रुपये ठेवावेत. त्यात प्रत्येक बँकेची थोडंसं रक्कम याच्यामध्ये फरक आहे. नॅशनलाइज बँकांमध्ये कमी आहे, खाजगी बँकांमध्ये त्याच्यामध्ये मर्यादा जास्त आहे. त्याच्यामुळं माहिती करून घ्या. काय होतं की तुमचा सरासरी महिन्याचा जो बॅलन्स आहे, म्हणजे समजा 1 लाख रुपये 4 दिवस ठेवले तर त्याला 30ने भागलं किती येतात त्याच्याप्रमाणे तो धरला जातो. म्हणजे सरासरी 30 दिवस तुमचे 10,000 रुपये बॅलन्स राहायला पाहिजे. समजा तुम्ही 15 दिवस 1 लाख रुपये ठेवले, नंतर झिरो बॅलन्स ठेवला तरी चालतो, पण त्या महिन्यामध्ये तुमचे सरासरी 10,000पेक्षा जास्त रक्कम झाली दिसली पाहिजे. आपल्याला बऱ्याच वेळा आता सवय जुन्या लोकांना, आणि मग काय होतं की जर तुम्ही बॅलन्स ठेवला नाही तर मिनिमम बॅलन्स ठेवला नाही म्हणून bank तुम्हाला पेनाल्टी लावते, त्याच्यावर GST परत लागतो. जे 500 रुपये जर समजा दंड पडला तर 18% त्याच्यावर GST लागतो, म्हणजे 590 रुपये तुमच्या खात्याला डेबिट पडतं. काही बँकांमध्ये 750 रुपये डेबिट टाकतात. <coughs> मग त्याच्यामुळं आपलं नुकसान होतं. माझ्याकडे एक, मी आता ICICI बँकेत होतो, माझ्याकडे एक कस्टमरने तक्रार केली की माझे 9,000 रुपये बँकेत होते आणि वर्षभराने गेलो तर ते सगळं झिरो बॅलन्स झाला.
तुमची bank अशी कशी काय? मी म्हटलं तुला मिनिमम 10,000 रुपये बॅलन्स माहिती आहे? तर हो म्हणलं. मग 9,000 ठेवले तर bank तुला दर महिन्याला 750 750 रुपये डेबिट टाकणार, त्याच्यामुळे वर्षभरात तुझे 9,000 रुपये उडाले. बँकेची काय, बँकेने तुला ॲडव्हान्स आयडिया दिलेली आहे. नाही म्हणले तर बँकेचं चुकीचं नाही. मला असं नाही, तुला जर खातं उघडायचं ICICI बँकेत, बँकेचे नियम पाळले पाहिजे. तू कोऑपरेटिव्ह बँकेत उघड, पतसंस्थेत उघड, तुला 100 रुपयामध्ये खातं चालतं. मोठ्या बँकेत तुम्हाला फॅसिलिटी जास्त मिळतात, तर बँकासुद्धा त्यांना व्यवसाय करायचा आहे. तुम्ही 100 रुपये 200 रुपये ठेवणार, चेकबुक वापरणार, पैसे भरणार, पैसे राहतात, एवढ्या फॅसिलिटी bank देऊ शकत नाही. त्यांना पण तुम्हाला पैसे, त्यांना तुमचे पैसे वापरायला मिळाले पाहिजेत. तर हे गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवावी की आता बँकेचे मिनिमम बॅलन्सचं नियम बदललेले आहेत. तुमच्या बँकेची माहिती करून घ्या की कमीत कमी किती पैसे रुपये ठेवले पाहिजेत. तुम्ही कमी ठेवले तर तुम्हाला दंड हा पडणार. दुसरा जो प्रश्न आहे की चेकबुक, पूर्वी काही बँका चेकबुक फ्री ऑफ कॉस्ट द्यायचे 10चं, आता तुम्हाला चेकबुकला पैसे पडतात. कारण आता चेक जे आहेत याची सिस्टीमसुद्धा बदललेली आहे. त्याला ऑल ओव्हर इंडिया कुठंही ते चेक पास होतो, त्याच्यामुळे त्याच्यासाठी त्यांना बँकेला प्रिंटिंग खर्च जास्त असतो. त्याच्यामुळे तुम्हाला पूर्वीसारखे आता छोटे चेक येत नाही, सेविंग खात्यालासुद्धा मोठे चेक येतात. त्याच्यामुळे तुम्हाला चेकबुकसाठी पैसे लागतात. त्याच्यामुळे चेक वापरताना जपून वापरा. कॅन्सल झाला, फेकून दिला, त्याला नवीन चेकबुक आणून, तर नवीन चेकबुक bank देईल, पैसे तुम्हाला लागतात. त्याच्यामुळे चेकबुकबाबत थोडंसं तुम्ही सावधानकी बाळगा. पूर्वी बँकेत किती पैसे भरले आणि किती वेळा भरले तरी बँकेत काही प्रॉब्लेम नव्हता. आता तुम्हाला लिमिट आहे किती वेळा पैसे भरता येतील आणि किती रक्कम मॅक्झिमम भरता. तुम्ही 10 लाखापेक्षा जास्त रक्कम कॅशमध्ये भरली तर त्याचे इन्कम टॅक्सला माहिती जाते, मग तुम्हाला नोटीस येते, त्याच्यामुळे मग तुम्हाला त्याचं उत्तर द्यावं लागेल की पैसे तुम्ही कुठून आणले. तुम्ही छोट्या नोटा जास्त भरल्या तुम्हाला त्याच्याबद्दलचे चार्जेस द्यावे लागतात. कारण काय आता बँकांना खर्च, बँकेच्या लोकांचे पगार आहेत, खर्च वाढत चाललेले आहेत, त्याच्यामुळं bank तुम्हाला कुठून तरी चार्जेस गोळा केल्याशिवाय bank चालणार कसं? पूर्वीचा जमाना गेला, सर्व्हिस खूप द्यायची चांगले गरीब लोक, नाही का? आम्हाला आठवतं आम्ही घरी जाऊन पैसे द्यायचो काही ना. माझ्याकडे हमाल लोकांचे खाते होते, 5-5 रुपये रोज भरायचे आणि शनिवारी सगळे पैसे काढून घ्यायचे, 5 रुपये बँकेत ठेवायचे, 10 रुपयाला मग रविवारी मोकळं.
मग मी समजून सांगितलं, अरे राजा, तू स्लिप रोज वापरतो, तुझे पैसे घेतो, शिक्का सही लागतो, तुला पासबुकात भरून जाईल, हे सगळं फुकट करायचं का? मग तू रिकरिंग खातं उघड. नाही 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 नाही, म्हणलं आम्हाला काय ते 5 रुपये रोज ठेवायचे आणि 6व्या दिवशी 30 रुपये काढून घ्यायचे आणि त्याची दारू प्यायची, बायकोला नकळत तेवढे पैसे बाजूला पडतात. त्याला म्हणलं मग खातं बंद करतो का तू, पतसंस्थेत उघड तुझ्या समोरच्या. नाही नाही नाही, म्हटलं मग तुझ्याकडं आता बोनस दिला ना मालकाने, बँकेमध्ये 1000 रुपयाची एफडी तरी कर. काय असतं की तुमच्यापासून बँकेला काही फायदा असला तर बँक चांगली सर्व्हिस देणार, तुमच्यापासून काही फायदा नसेल तर बँक तुम्हाला चांगली सर्व्हिस देणार नाही. त्याच्यामुळं पैसे भरायचं लिमिट आहे. त्याच्यामुळे कमीत कमी आता पूर्वीसारखे पैसे लोक भरत नाहीत, कारण पैशाची गरजच पडत नाही. पण ज्यांना व्यापार आहे, पैसे भरायचे आहे दोन, त्यांनी त्याची काळजी घेतली पाहिजे. करंट खात्यालासुद्धा तेच लिमिट आहे. ATM कार्डचे पैसे लागतात, म्हणजे ATM कार्डचे दरवर्षी तुम्हाला ते पैसे तर भरावे लागतात, पण ATM वापरले तर तुम्ही, म्हणजे तुम्ही जर जास्त वेळा वापरलं ATM तर त्याचेसुद्धा तुम्हाला आता पैसे पडतात. आता समजा माझा ICICI, मी ICICIतून पैसे काढले तर मला पैसे लागणार नाहीत, पण मी बँक ऑफ महाराष्ट्राच्या ATMमधून पैसे काढले, कधी बँक ऑफ बरोडातून काढले, तर 3 वेळा मला माफ आहे, चौथ्या वेळेस मला त्याचे पैसे लागतात. त्याच्यावर पैसे काढताना आपल्याच बँकेच्या ATMमधून काढा, दुसऱ्या ATM काढायचे तर मॅक्झिमम 3च्या वर आपण महिनाभरात काढणार नाही, याची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही चौथ्या वेळेस काढले तर तुम्हाला 25 रुपये 50 रुपये त्याचे चार्जेस तुम्हाला बँक डेबिट टाकणार. चौथी गोष्ट आहे की चेक वापरत असाल, नॉर्मली आता ऑनलाईन ट्रान्सफर असल्यामुळे लोक चेकबुक वापरत नाही, पण आपण काही व्यवहारामध्ये चेक दिले. पूर्वी कशी सवय होती की लोक पोस्ट डेटेड चेक द्यायचे, तुला 1 तारखेत चेक देतो, माझा पगार झाले की मग तू पैसे काढून घे. किंवा आला माणूस, काय तू 10,000 झाली, 10,000 खात्यात बॅलन्स नाही आहे पण मी उद्या भरतो मग तू बस. आता ती सिस्टीम बदललेली. पूर्वी कसं होतं, तो माणूस त्याच्या बँकेत चेक भरणार, मग दुसऱ्या दिवशी तुमच्या बँकेत येणार, त्याच्यावर तुम्हाला 2-3 दिवस सवड मिळायची. आता त्याने चेक भरला की तो तासाभरात क्लिअर होतो. त्याच्यामुळे तुमच्या बँकेत जर पैसे असतील तरच चेक इश्यू करा. तुमच्या खात्यात बॅलन्स नसेल तर चेक द्यायच्या भानगडीत पडू नका. चेक रिटर्न झाला, बाउन्स झाला तर त्याचे चार्जेस पडतात. त्याच्याशिवाय त्या समोरच्या पार्टीला तुमच्यावर खटला भरण्याचा चान्स मिळतो.
त्याच्यामुळं एक कायम लक्षात ठेवायचं की आपल्या बँकेत किती पैसे आहेत त्याच्याच रकमेपर्यंतच चेक देण्याचे धाडस करायचं. उद्या पैसे जमा होणार आहेत आणि मग मी तो चेक पास होईल असं द्यायचं. उद्याचा चेक जमा होऊ दे पैसे, मग चेक द्या. म्हणून परवाच्या तारखेचा चेक देऊ नका की उद्या पैसे जमा होते आणि नाही झाले तर काही अडचण आली, काही प्रॉब्लेम आला, तर त्यामुळं या गोष्टीची रिस्क साधं सेविंग खात्यावाल्यांनी घ्यायचीच नाही की माझ्या खात्यात आता परवा जमा होतील, माझा भाऊ पाठवणार आहे, माझा मुलगा मला पाठवतो 1 तारखेला, मग तुला 2 तारखेचा चेक देतो. आता 1 तारखेला त्याच्या मुलाला नाही जमलं तुमच्या, मग त्याच्यामुळे ही रिस्क कधी घ्यायची नाही. खात्यात पैसे असल्याशिवाय चेक द्यायचा नाही, कारण आता सेम डे चेक पास होतो. आता पूर्वीसारखं क्लिअरिंग हाऊस बंद झालं की ते सगळ्या बँकेत जाणार मग येणार. आता तुमचं ते स्कॅन करतात, त्या ब्रँचला पाठवून देतात, ते ब्रँच चेक त्याच्यावरून तपास करते आणि पास करून टाकतं. हे म्हणजे सगळं ऑनलाईन झाल्यामुळं त्या माणसाने चेक भरला 11 वाजता की 11:30ला तो चेक पास होऊन जातो. त्याच्यामुळे तुमच्या खात्यात पैसेच पाहिजेत. तुम्ही म्हणणार त्याला तो सकाळी 11ला भरेल, मग मी दुपारी 1ला पैसे भरतो, तो चेक रिटर्न झालेला असू शकतो. त्याच्यामुळे सेविंग खात्याच्या लोकांनी आता थोडंसं सावधानकी बाळगलं पाहिजे. बॅलन्स ठेवायचा, चेकबुकाचा वापर, ATM कार्डचा वापर जपून करायचा, फ्रॉड होऊ नये. म्हणजे ऑनलाईन लोक पैसे काढून घेतात, मग तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला मिनिमम लागतात तेवढेच पैसे ठेवा. की आता मागं मी सांगितलं होतं, मागच्या एपिसोडमध्ये पण एकदा बँकेच्या व्यवहारात मी समजून सांगितलं होतं की माझ्या खात्याला 1 लाख रुपये आहेत आणि मला 15 दिवसांनी मुलाची फी भरायची किंवा 15 दिवसांनी मला काय पाडव्याला बायकोला दागिने घ्यायचे, तर मी 14 दिवसाची FD करायला हरकत नाही. 14 दिवसाची FD करायची, सेविंग खात्याला व्याज मिळतं त्याच्यापेक्षा जास्तच मिळतं, म्हणजे तुमचे पैसे सुरक्षित राहतात. काही फ्रॉड करायचं झालं तर तुमच्या खात्याला 5,000 रुपये तेवढ्याचंच नुकसान होऊ शकतं, लाख रुपयाचं होऊ शकत नाही. त्याच्यामुळे एक काळजी घ्यायची, बँकेमध्ये 7 दिवसापासून FD करता येते. त्याच्यामुळे बँकेच्या सेविंग खात्याला बॅलन्स ठेवण्यापेक्षा FD आता ऑनलाईन करता येते तुम्हाला मोबाईलवर, त्याच्यामुळे काळजी करायचं काही कारण नाही. जास्त बॅलन्स सेविंग खात्याला ठेवू नका, जेवढा लागतो तेवढाच एक 5-10 हजार रुपये ठेवावे, म्हणजे तर काही फ्रॉड झाला तरी मोठं नुकसान आपलं होत नाही. आता आपण करंट खात्याकडे वळूया की पूर्वी कसं होतं की व्यापारी लोकांकडे खूप कॅश यायची. मला आठवतं आम्ही बँकेत असं 1-1 कोटी कॅश आम्ही घ्यायचो, एक एक कॅशियर प्रचंड कॅश असायचं, कारण सगळे कॅशनीच व्यवहार होते आणि त्याच्यामुळं कॅश मोजता मोजता आमच्या सगळ्यांचे हाडं मोकळे व्हायचे. प्रमोशन मिळाल्यानंतर त्याच्यातून सुटका माझी झाली. पण मला आठवतं, म्हणजे आम्ही ती कॅश घ्यायची, स्टेट बँकेत भरायची, ती दुसऱ्या बँकांना विकायची, अनेक उद्योग करायचं. त्या कॅशमधूनसुद्धा बँकेला काय फायदा होईल, कमिशन मिळेल, याच्याबद्दल आमचं नावलौकिक सगळ्या बँकेमध्ये झालेलं होतं. तर हल्ली कॅशचे व्यवहारच कमी झालेत. मी आता ICICI बँकेमध्ये कॅश भरलं, बाबा मला एक छोटे नेहमी लागतात याच्यासाठी पोस्टाला वगैरे कुरिअरला, तर मला 50च्या 100च्या नोटा, ते म्हणले लाडेसाहेब आता कॅशच भरत नाही, आणि आहे ते सगळ्या जुन्या पुराण्या नोटात. म्हणजे ज्या बँकेत पूर्वी 2-4 कोटी कॅश यायची तिथे आता 50,000 रुपयेसुद्धा कॅश येत नाही. सगळं ट्रान्झॅक्शन ऑनलाईन झालं. त्याच्यामुळे पूर्वी व्यापारी मला एक आठवतं, पूर्वी आमच्याकडे काय करायचे व्यापारी, पण जुनी गोष्ट आहे खूप, की 3-4 एप्रिलला खातं उघडायचं, 25-26 मार्चला खातं बंद करून टाका. म्हणजे त्यांच्या बुक अकाउंटला 31 मार्चला काय काहीच नाही, बँकेत खातंच, ट्रान्झॅक्शन काय छोटे झालेत, टॅक्स भरायचाच नाही, इन्कम टॅक्स सगळे बुडवण्याचा प्रयत्न होता. आता काय झालं की डिजिटल व्यवहार झाल्यामुळं सगळे पैसे त्यांच्या खात्याला जमा होतात आणि त्याच्यामुळं त्यांना तो सेल उत्पन्न दाखवावं लागतं. म्हणून तर पूर्वी 3 कोटी लोक इन्कम टॅक्स भरायचे, आता डिजिटलायझेशन झाल्यानंतर 10 कोटी लोक इन्कम टॅक्स भरायला लागले, तरी कमी आहेत. 140 कोटीच्या मानाने 10 कोटी लोक भरतात म्हणजे खूप कमी आहे. कमीत कमी 50 कोटी लोक इन्कम टॅक्स भरला पाहिजे, तेव्हा देशाचं गाडा सुरळीत आहे. पण अजूनही लोक काही कॅश व्यवहार करतात, 2 नंबरचे करतात, इकडून तिकडं वळवतात. पण माझा सल्ला राहील की करंट खातेवाल्यांनी आता नेहमी 1 नंबरमध्ये व्यवहार करावे, कारण तुमच्या पॅन कार्डनुसार सगळे व्यवहार आता इन्कम टॅक्सच्या रडारवर येतात. मी तुम्हाला 1 लाखाचं पेमेंट दिलं आहे आणि तुम्ही ते तुमच्या इन्कम टॅक्स दाखवत नाहीत, तर माझ्याकडं प्रूफ आहे की मी तुम्हाला पेमेंट दिलं आहे ऑनलाईन आणि तुम्ही ते व्यवहारामध्ये दाखवत नसाल तर तुम्हाला कधीतरी इन्कम टॅक्सच्या जाळ्यामध्ये तुम्ही अडकू शकता. त्याच्यामुळे व्यवहार 1 नंबरमध्ये करा. पूर्वी DD हा फार आवडीचा विषय होता, आम्हाला DD commission मिळायचं, कॉम्पिटिशन असायची बँकांमध्ये, कोणी हजारी 10 1 रुपया, कोणी हजारी 5 पैसे 50 पैसे, कोणी 30 पैसे, कोणी फ्री, असे DD issue करायचे. तर मला आठवतं आमचे जेव्हा सांगली bank होते तेव्हा DD व्यापार, आम्ही व्यापारी पेठेमध्येच ब्रँच होती, तर आमच्या जनरल मॅनेजरने आम्हाला चॅलेंज दिलं की लहाडे तुमचं DD commission दुप्पट झालं पाहिजे. मी साहेब तिप्पट करतो, फक्त अधिकार मला द्या. दिले म्हणले तुला. मग आमच्या तिथं एक कोऑपरेटिव्ह bank होती, ती 5 पैशांनी द्यायची, काहींना 10 पैशांनी द्यायचं. आम्ही म्हणलं आम्ही 3 पैसे देतो, फक्त चेक पाहिजे, कॅश नको. संपूर्ण बाजारपेठेची DD माझ्याकडं, तिपटीपेक्षा जास्त.
महिनाभरात कमिशन. काय तर ते DD हा मोठा व्यवसाय होता. आता DD हा व्यवसाय बंद झाला, कारण तुमचा चेक दिल्लीला गेला तर दिल्लीच्या बँकेमध्ये सुद्धा तो पास होतो. त्याच्यामुळे DD हा व्यवसाय बंद झालेला आहे. पण जेव्हा तुम्ही काही जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार करत असाल तर तुम्ही लोकांकडून DDच मागा, कारण चेक बाउन्स झाल्यानंतर त्याच्याशी भांडत बसण्यापेक्षा सेविंग खातेदारांना सुद्धा विनंती आहे की तुम्हाला आता घर विकायचं आहे किंवा जमीन विकायची आहे आणि तुम्हाला मी चेक देतो, नाही बाबा DD काढून मला दे किंवा ऑनलाईन आधी ट्रान्सफर कर, माझ्या खात्याला पैसे जमा होऊ दे, मग मी खरेदी खात्यावर सही करतो, नाही तर सही करत नाही. का चेक बाउन्स झाल्यावर मग त्याचं खरेदी खातं लिहून जातो, म्हणतो करा कोर्टात केस जा, बघ 5-10 वर्ष काय लागेल तेव्हा लागेल. त्याच्यामुळं अशा याच्यामध्ये DDच मागायचं. नॉर्थच्या व्यवहारात आता DD लागत नाही, पण चेक दिला तर म्हणा मी चेक जमा करतो, पैसे जमा झाले की मग तुझ्या व्यवहाराला येतो, तोपर्यंत येत नाही. म्हणजे चेक दिला आणि लगेच सही केली असं करणार नाही. त्याच्यामुळे काळजी व्यापारी लोकांनी पण घ्यायची आणि सेविंग खातेदारांनी पण घ्यायची. पोस्ट डेट बॅलन्स असल्याशिवाय चेक द्यायचं नाही, कारण तुम्हाला आता पहिलं सांगितलं की चेक सेम डे पास होतात. त्याच्यामुळं पूर्वी आता आम्हाला आठवतं लोकं काय करायचे, चेक देऊन टाकायचे ॲडव्हान्स आणि मग आम्हाला सांगायचे की चेक लागले की मला फोन करा का मी पैसे भरतो. मग आम्ही व्यापाऱ्यांना फोन करायचे, बाबा तुमच्या खात्याला चेक लागला, तो आलो पैसे भरतो. आता हे चालायचं. आता पूर्वी तसं होत नाही, आम्हाला पत्तासुद्धा लागत नाही की तुमचा चेक दिल्लीला लागला आहे तर दिल्लीहून तो तुमचं खातं इथं पाहतो, बॅलन्स नाही म्हणून लगेच रिटर्न करून टाकतो. त्याच्यामुळं आता साहेब ओळखीतले आहेत मग ते मला फोन करतील हा विषय नाही. त्याच्यामुळे तुमच्या खात्यात बॅलन्स असल्याशिवाय कोणत्याही समोरच्या पार्टीला चेक द्यायचा नाही. पोस्ट डेटेड चेक देण्याची सवय बंद करा, कारण काय होतं की आपण त्या तारखेच्या आगदल्या दिवशी पैसे आपण ठेवले नाहीत तर काही बँका सेम डे कॅश भरलेले ॲक्सेप्ट करत नाहीत तुमचा बॅलन्स भरून. त्याच्यामुळे तुमचे चेक रिटर्न झाले, तुम्हाला मोठं चार्जेस लागतात, समोरच्या पार्टीला तुमच्यावर खटला भरण्याचा, नुकसान भरपाईचा दावा करण्याची संधी द्यावी लागते. चेकमध्ये खाडाखोड होऊ नये, फ्रॉड होऊ नये म्हणून एक आपण जी चिकटपट्टी असते आपलं काय म्हणतात त्याला टिस्को, तो तुमच्या रकमेवर अवश्य लावावा. तो बँकेला ॲक्सेप्टेबल आहे. लेख अक्षरी आणि आकड्याचा चेक टिस्कोवर लावायचा आणि नंतर चेक तुम्हाला त्या पार्टीला द्यायला हरकत नाही. आता तिसरं खातं जे आहे कर्ज खात्याबद्दल आपण विचार करूया की मालावरचा इन्शुरन्स, तुम्ही जर कर्ज घेतलं असेल CC hypothecation वगैरे काही मशिनरीवर, तर मालावरील इन्शुरन्स, मशिनीवरचा इन्शुरन्स काढणं ही कर्ज घेणाऱ्याची जबाबदारी आहे. बँकेने काढलं नाही आणि मग माझी जबाबदारी नाही असं काही तुम्हाला म्हणता येत नाही. कर्ज तुम्ही घेतलं तर इन्शुरन्स 8 दिवस आधी पैसे भरून रिन्यू नेहमी करावा याची काळजी घ्यायची. नेमकं एखाद दिवस उशीर झाला आणि त्याच दिवशी आग लागली तर तुम्हाला इन्शुरन्सचे पैसे मिळत नाही, bank मात्र पैसे वसूल करते. उशीर झाला तर अचानक नुकसान होऊ शकतं, त्याच्यामुळं ॲडव्हान्समध्ये 8 दिवस पॉलिसी रिन्यू करून घ्यायची. बँकेत जे लोनचं ॲग्रीमेंट दिलं असेल, सँक्शन लेटर आलेलं असेल किंवा आपण त्याच्यावर फॉर्म भरून दिला असेल, त्याची सगळी कागदपत्रे झेरॉक्स काढून आपल्या फाईलला ठेवले पाहिजेत. गोल्ड लोन घेत असेल, सोन्यावर कर्ज घेत असेल तर ते वेळेवर फेडावं, कारण आता बँका अजिबात दम काढत नाहीत. तुमची 1 वर्षाची 3 वर्षाची मुदत संपली की ते चौथ्या दिवशी जाहीर नोटीस काढतात, लोन विकायला मोकळे होऊन जातात. त्याच्यामुळं गोल्ड लोन तुम्हाला वेळेवर त्याचं लोन फेडलं पाहिजे किंवा जुनं नवं ज्याला म्हणतो आपण तसं जर बँका ॲक्सेप्ट करत असेल तर ते करून घ्यायला हरकत नाही. जाऊ बुवा, काय होतं, bank आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही. कार लोनसुद्धा वेळेत फेडावं. बँका कार लगेच देतात, लोक आनंदाने ऐपत नसताना घेतात आणि मग हप्ते भरले नाही की bank कार ओढून नेते. आपण भरलेलं डाऊन पेमेंट किंवा हे सगळं वाया जातं. आपली 10 लाखाची कार ते 5 लाखात विकून टाकतात, त्यांचे पैसे वसूल करतात. त्याच्यामुळं कार लोनचे सुद्धा हप्ते वेळेवर फेडावे. ज्यांची ऐपत नाही त्यांनी car loan घेऊ नये. होम लोनच्या बाबतीतसुद्धा बँकेचे जे जॉईंट नाव लावायचं असतं आपल्याला, तर त्याचे जॉईंट नाव लावायचं, पहिलं नाव आपलं, दुसरं बँकेचं. काही जण काय करतात बँका की पूर्ण आमच्या नावावर करून द्या म्हणतात, तसं अजिबात करायचं नाही, त्याच्यामध्ये मोठी फसवणूक होते. त्याच्यामुळे घराचा विमासुद्धा आपण काढला पाहिजे, तो वेळेवर रिन्यू झाला पाहिजे. गोल्ड लोनची रिसीट, त्याचं वजन केलं तर ते सर्टिफिकेट, हे सगळं नीट फाईलमध्ये जपून ठेवावं की बँकेत सोनं चोरीला गेलं किंवा ते फसवलं गेलं तर ते आपल्याला त्यावेळेस कामाला येते की बा आमचं हे 40 ग्रॅमचं सोनं होतं, आम्हाला 40 ग्रॅमचे पैसे आमच्या खात्याला जमा करा, तर तुम्हाला ते त्यावेळी भांडायला सोपं जातं. आज आता इथं थांबतो, मोठा व्हिडिओ झालेला आहे पण सर्वांच्या माहितीसाठी आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.